यंदाचा श्रावण महिना का आहे खास? काय आहे त्याचं वैशिष्ट्य? काय आहे त्याची पर्वणी? चला तर मग शिवभक्त मित्रमैत्रिणींनो, बंधू भगिनींनो, फटाफट जाणून घेऊया. नमस्कार, मी Vinaya Kulkarni आपल्या डिव्हाइन टच या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. भगवान शिवाची आराधना करणारा, भगवान शिवाची उपासना करणारा मराठी महिन्यातला पाचवा आणि पवित्र महिना म्हणजे श्रावण महिना. या वर्षीच्या श्रावणात एक विशेष असा योग आहे. तब्बल 71 वर्षांनी घडून येणारा अत्यंत दुर्मिळ असा योग आहे. तर या योगाचा योगायोग आपण सुद्धा या श्रावण महिन्यात नक्कीच अनुभवा आणि शिवाची उपासना मनापासून करा. सन 1953 साली हा योग जुळून आला होता. त्यानंतर तो या वर्षी अर्थात 2024च्या श्रावण महिन्यात येतोय आणि तो योग म्हणजे यंदाच्या श्रावण महिन्यात तब्बल 5 सोमवार असणार आहेत. 5 सोमवार. तब्बल 18 वर्षांनंतर हा योग घडून येतोय. तसंच श्रावण महिन्याची सुरुवात सोमवारी आणि श्रावण महिन्याचा समारोपही सोमवारी, हा सुद्धा दुर्मिळ योग याच श्रावण महिन्यात आहे. तब्बल 71 वर्षांनी हा योग जुळून आलाय. तब्बल 71 वर्षांनी. यंदाच्या श्रावणाची सुरुवात 5 ऑगस्ट रोजी सोमवारने होते आणि या श्रावण महिन्याचा समारोप अर्थात पाचवा सोमवार 2 सप्टेंबरला आला असून हा श्रावण महिन्याचा समारोपाचा दिवस आहे. तर शिवभक्तांसाठी आहे नाही पर्वणी? तर नक्कीच आरोग्याचं संतुलन आणि भक्तीची आराधना ठेवून मनापासून श्रावण मास करूया आणि कमेंटमध्ये अर्थातच लिहूया ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. भगवान शिव आपल्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्या सर्व इच्छांना इच्छापूर्तीचा एक डिव्हाइन टच देवोत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.